मित्रांनो, आतमध्ये बघू शकतास, इकडे मग वाटतं.
आम्ही येथे नक्षत्र बाग तयार केले. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. शिलालेखात या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य.
तर नमस्कार मित्रांनो, Pradnesh Vlogsमध्ये परत एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण प्राचीन कोकणमध्ये गेलेले आहोत, गणपतीपुळे. तर तुम्हाला दाखवतोय आतमध्ये कसा काय. आता मी पण फर्स्ट टाइम इलाय. हे बघा, आतमध्ये सगळे माझे मित्र. तर बघूया मग, चला. मित्रांनो, आतमध्ये बघू शकतास, इकडे मग वाटतं तिकीट काउंटर हा, पर पर्सन तिकीट हा. बघू शकतास, इकडे पूर्ण थंड थंड वातावरण हा. इकडे आतमध्ये एंट्री आहे. बघूया आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ देतात काय.
येतात.
तास हे आतमध्ये एंट्रन्स हा. आतमध्ये
बोलू नका, इथे चांगला होतो.
इकडे तिकीट चेकिंग चालू आहे.
Ratnagiri
हे पण
चला.
आयडी.
पर्यटनात रोजगार निर्मिती हा विषय घेऊन येथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही येथे नक्षत्र बाग तयार केले. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्यांची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर बोर्ड लावलाय, जाताना तो तुम्ही पाहू शकता. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेत कवींनी कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले. या कवितेमध्ये नंदनवन हा शब्द आलाय. या नंदनवन शब्दाचा अर्थ आहे स्वर्गातील इंद्राची बाग ती जितकी सुंदर आहे तितके आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, गुहेच्या पलीकडे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या, गुहेतून येताना वाकून या. आमचं झाड आहे, याच्या फळांपासून कोकम सरबत व कोकम आगळ तयार केले जाते. त्यांच्या बियांपासून तेल तयार केले जाते व त्याचा उपयोग कैलास जीवनसारख्या क्रीम मध्ये केला जातो. इकडे अजगराचा स्टॅच्यू दाखवू. हा.
असता मग असता ह्या करत असता.
अंबी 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 सालिंदार.
हे भगवान परशुराम आहे. आपल्या पुराणात उल्लेख आहे की हजारो वर्षांपूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी सर्व पृथ्वी जिंकून घेतली व जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याच्याशी त्यांनी युद्ध केले व त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले व या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुरामांची भूमी असेही म्हणतात.
सही आहे, हिला पण काहीतरी फायदा झाला.
इकडे वाघ व वाघाची गुहा दाखवले, इकडे गाव शिखर दाखवले. हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी एकत्र येत असत. गावातील दोन व्यक्तींची भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करत असत. आणखीन एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवांकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण ज्यावेळी आपल्याकडे शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नाते इतक्या जवळचं आहे की आमचे एकमेकांकडे जाणे येणं असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग समृद्ध होता, त्याला आमच्या भावविश्वामध्ये देवत्वाचं स्थान आहे. आम्ही कोकणी माणसं वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवले वाघजाई. जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा देवाकडे प्रार्थना करतो, त्याला गाराणं असं म्हणतात. तुम्ही सुद्धा ऐकणार आहात का गाराणं? हो, हात जोडून उभे राहा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा. आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीस झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मनाला इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा. होया ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि इथं आलेल्या कोणत्या बी घराला धक्का लाव देऊ नको रे महाराजा. यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या.
10 वर्षापूर्वीचे जुने आहे. जर वाजवणारे कसबी असतील तर त्यांचा आवाज 1 ते 2 किलोमीटर पर्यंत जात असे. पूर्वी त्यांचा उपयोग धार्मिक कार्यात व संदेशवहनात केला जात असे. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणात भरपूर भूत असतात. मग कोकणवासियांची श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो. शिमग्याच्या वेळी या देवाला गाराणे घातले जाते, तसेच पशुबळी सुद्धा दिले जाते. इकडे वीरगळ दाखवले, वीरप्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह. लक्ष्मी दाखवली. पोतराज लोक आपल्या अंगावर चापकाने फटके मारून घेतात, ते इकडे दाखवले.
हा बोल ना. हॅलो हॅलो, बोल. काय
हा कोळी समाज आहे. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतकी जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक 8 ते 10 तास खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षा मोठ्या असतात, तरी हे लोक कुशलतेने होडीवर लावतात व पहाटेच्या वेळी घरी परत येतात. हा नाभिक आहे. कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजेच नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे लोकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळते. म्हणजेच एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आत्ताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढा अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजले त्या अर्थी संपूर्ण गावाला समजले. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ. हे खोत आहे राजाच्या गावात थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान हा खोतांचा असे. खोत हा गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझ घरचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची 2 मुले आहेत. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत. हाच खेळ महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत या नावाने खेळला गेला. खोत ज्या उंचवट्यावर बसले त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवरांनी ओटीला बसायचे. ती समोर आहे ती पडस, सर्वसामान्यांनी पडवीला बसायचे. खोतांच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर, मागच्या बाजूला माझघर म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा, वरती छोटे छप्पर मध्ये घ्या, त्याखाली मोठे छप्पर, कारण कोकणामध्ये उष्णता फार असते. घरातील उष्ण हवा सतत या गॅप मधून बाहेर पडते व बाहेरची थंड हवा तिची जागा घेते, त्यामुळे घरातले वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. इकडे अडकीत त्यांचे प्रकार दाखवले. इकडे लहान मुलगा पाठाच्या पाण्यावर खेळताना दाखवलाय.
छोटं बाळ आहे. पुढे पुढे बघ.
हा शेतकरी आहे, ती शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. तो पाळणा शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवतो, कारण शेतकऱ्याकडे दरवर्षी पाळणा हलत असतो. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला 8 ते 10 मुलं असत. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती. हे उचल आहे, याचा उपयोग पूर्वी कपडे सुकत घालण्यासाठी केला जात असे. तिकडे गौरी गणपतीचा सण दाखवला.